नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी सोमनाथ खिल्लारे. आज बघताय कामोठ्यामध्ये जे मकर संक्रांती निमित्त आज सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या वहिनी सर्व इकडे आलेले आहेत आणि सर्वांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद दिसतो. तुम्ही बघताय की मला सुद्धा एकदम मी पण एकदम उत्साहात आहे. आणि आज आपण जातोय. ताई, परत एकदा तुम्ही नाव घ्या आपल्या मिस्टर.
पायात पैंजण छनछन, पायात पैंजण छनछन, हातात बांगड्या छनछन, हातात बांगड्या छनछन, विकास पाटलांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
छनछन होणं गरजेचं आहे का ते?
हो, गरजेचंच आहे.
काय काय बोलता?
नवीन वर्ष नवीन गाणी, नवीन वर्ष नवीन गाणी, चंद्रकांत नाव घेते मी त्यांची राणी.
क्या बात आहे, चंद्रकांतची राणी. बघा ताई, काय नाव आहे ना. परत परत नाव घ्यायला का तुम्हाला मी आलोय.
आज घर मधघर, मधल्या घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशीव ग्लास, ग्लासात घड्याळ, घड्याळात वाजले एक, धर्मराजचं नाव घेते पवारांची लेक.
पण सध्या आता एक वाजलेत का?
हो, दोन वाजून गेले.
वाजून गेले. एक वाजून गेले, पण नाव थोडं लेट झालं, चालेल. हा, बोलत आहे.
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
तुमच्या चॅनेलला पण खूप खूप शुभेच्छा दादा.
Maharashtracha Aarsa News चॅनलला पण खूप शुभेच्छा.
क्या बात आहे, धन्यवाद, thank you. खूप खूप छान, खूप छान. काय मी तुमच्याकडे येतो, हे फक्त तुम्ही कशामुळे ठेवले जातात काय?
अहो, मला नाही बोलता येणार. नाही बोलता येणार हे.
हे कशामुळे काय केलं जातं याच्यात?
हे संक्रांत सण आहे.
हा, बर.
वर्षानुवर्ष येतो. हे आमचं संक्रांत म्हणजे इडे घेण्याचा कार्यक्रम आहे.
बर, ही इडा आहे काय?
हा.
बरं, आता हे इडा सर्वांना तुम्ही देणार?
नाही, आम्ही पदरात घेणार.
पदरामध्ये, हा, पदरामध्ये देणार.
हा.
म्हणजे आपल्या ओळखीचे असू नसू, म्हणजे एक तऱ्हेची ओटीच भरणार.
नसू, हा, हा. हो हो हो.
बर बर.
उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात, रणजितरावांचा फोटो आहे भारताच्या नकाशात.
भारताच्या नकाशात? अरे बापरे, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. बघता तुम्ही आज मकर संक्रांती निमित्त जे कामोठ्याला जे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, आणि तिथेच भरपूर असं सर्व ताई जे आलेले आहेत, आज व्यवसायाला आलेले आहेत आणि आजचा दिवस असा खूप छान मानला जातोय. आणि कामोठ्यामध्ये हे मंदिर एकदम सुप्रसिद्ध मंदिर आहे. पुररात श्री संत तुकाराम महाराज मंदिर हे मंदिर आहे आणि इतर ठिकाणी पण बघताय तुम्ही. ताई, तुमच्या चेहऱ्यावर भरपूर असा आनंद दिसतोय, काय विषय?
संक्रांतीचा सण आहे, त्याच्यामुळे आनंद तर असणारच.
बरोबर, आनंद असणार म्हणजे एक मिस्टरचं नक्की नाव नक्की होणार.
हो, नक्कीच होणार. पायात पैंजण छुनछुन, पायात पैंजण छुनछुन, हातात बांगड्या छनछन, हातात बांगड्या छनछन, विकास पाटलांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
क्या बात आहे, नाव जुळलं काय? क्या बात आहे. ताई,
मंगळसूत्राला दोन वाट्या, मंगळसूत्राला दोन वाट्या, एक सासरा आणि एक माहेर. संतोष माझा सौभाग्याचा आहे.
बरोबर आहे, नक्की सौभाग्याचा आहे.
मारुतीच्या पिंडीवर द्राक्षाचा वेल, धर्मराज बसल्यास पूजेला मी वाहते बेल.
आज आनंद भरपूर आहे. वा वा. कुठलं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्माईच.
दरवर्षी तुम्ही इथे येता?
हो.
नमस्कार. तांब्याच्या तांब्याच्या तांब्यावर लक्ष्मीची खून, नवनाथ रावांचं नाव घेते मानेची सून.
क्या बात. ताई, दोन. हा, घ्या घ्या नाव घ्या. वा, वा, लय या वयात कुठं लाजायचं, आता नाव पाहिजे तुम्हाला. हा बोला. वा वा, नाही नाही, आई नक्की नाव घेतील. आई कितवी संक्रांत आहे तू वर्षाला येत आहे?
रुणुक जुनुक जाते, खिडकी वाटे पाहते, खिडकीत होता व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, अंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगेचे, मकार बांधते भिंगाचे, एका मकारात इन लोळे, एका मकारात वायू लोळे, मधी ताने बाळ खेळे, तान्या बाळाच्या हातात डबी, डबीत पैसा. मधुकरांचं नाव घेते सर्वजण ऐका.
बापरे, खूप मोठं असं नाव आहे आणि खूप छान असं नाव घेतलेलं आहे. हा ताई, क्या बात आहे. नाही, नाही, तुम्ही असतात म्हणजे नक्की नाव
नाही घे ना, बारकं काय गेलं तसं.
येते नाव तुम्हाला? चला, चला, चला. फक्त तुम्ही जरा हल्लीचे जे आता जे नवविवाहित असतील, खरंच नाव थोडे चाचपटीने घेतात, पण जे आता जे झालं ते जरा नाव घ्यायला उत्सुक आहे. हा बोलत आहे.
मकर संक्रांती सण आहे म्हणून केला आहे उपवास. राव चेतनरावांचे नाव घेते, आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास.
मला वाटतं मोबाईल मध्ये बघून घेतलं.
नाही नाही.
हा बोला.
तुकारामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, अनिलचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे अनिल, अरे बापरे, अनिल बघा व्हिडिओ बघतो अनिल. बर बर बर, बोला बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून नाव जयसिंगरावांचे नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
जयसिंगला सुट्टी आहे?
हो, सुट्टी.
क्या बात आहे. बोला बोला.
चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
नक्कीच नक्कीच. बर बोला बोला. नाही, नाही, नाव घ्या, घ्या, पुढे.
फ्रेंड रह गई.
स्टीलच्या ताटमध्ये खडी साखरचे खडे, गोविंदरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पुढे.
संक्रांतीचे
पुढे. संक्रांतीचे पुढे.
नाही, पण चांगलं सत्यनारायणला पूजा लग्न झालं सत्यनारायणाला सुचलंय.
मकर संक्रांतीचा.
बर बर, अजून कोण घेतो इच्छुक आहेत का तुम्ही? कुठे इथं या. अरे बाबा इकडे या म्हणतात. बाबा दादाला डायरेक्ट इकडे बोलले. हा बोला ताई.
दिन दिन दिनात उभे होते जिन्यात, परचोळी अंगात गुलाल भांगात, गेले होते ब्राह्मणाच्या आळी, ब्राह्मण म्हणाले नाव घे मुली, नाव काय पुकाचे हळदी कुंकवाचे, हळदी कुंकवाचे भरले ताट, सचिनरावांचे नाव घेते समय लावा 360.
बापरे, 360 समय लावायचे ना, मला माहित आहे तुम्हाला लावायला लागतं. खूप खूप छान असं बघताय तुम्ही. आणि कामोठ्यामध्ये जे पाहायला गेलं तर कामोठे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये बघता तुम्ही माता भगिनी एकदम आज सण खूप मोठा आहे, मकर संक्रांती आहे आणि खूप असं आनंदमय वातावरण आहे. आपण ताईकडे जाऊ. ताई, काय सांगाल आजच्या दिवशी?
बोला इकडे.
काय वाटत आहे आजच्या दिवशी? एकदम आनंद तुमच्या चेहऱ्यावर आहे.
खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे.
सुवासनीचा दिवस
सुवासनीचा दिवस आहे म्हणजे सुवासनीचा दिवस आहे म्हणजे एक मिस्टरचं नाव नक्की होणार मला वाटतं.
मला नाव येत बाबा, तुम्ही
काय वाटतं तुम्हाला? कसं नाव घ्याल तुम्ही आज?
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, सूर्यकांतरावांचे नाव घेते जमदाड्यांची सून.
क्या बात आहे. ताईने खूप छान असं नाव घेतलं आणि आता पाठीमागून जातोय. वहिनी, मी तुमच्याकडे येतो. काय वाटतं आज कसं मिस्टरचं नाव घ्यायला?
आज खूप आनंद वाटतंय.
आनंद तर नक्कीच आहे, आज मकर संक्रांती आहे, तसंच मिस्टरचं नाव कसं घेतलं?
नाही तेवढं.
नक्की नक्की नक्की. आई, मला वाटतं नक्की तुम्ही नाव घ्या. आजचा म्हणजे वर्ष भरपूर झाले तुम्हाला आणि किती वेळा किती वर्ष झाले तो व्यवसाय येतोय आपण?
झाले 40 वर्ष.
40 वर्ष. मग मला वाटतं नक्कीच काकाचं नाव येतं.
हो, घेते ना.
काय नाव?
राम बसले राजा, सीता बसले अंकाव, विलासरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवाव.
क्या बात आहे. ताई, तुमच्यामध्ये कोण उत्साह आहे का नाव घ्यायला? मिस्टरांचं नाव, चेहऱ्यावर आनंद आहे म्हणजे नक्की. क्या बात आहे ताई, वा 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 वा. हा ताई, ताईची ताई, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं. हा एक सौभाग्याचा सण आहे, त्या निमित्ताने बायका सगळ्या मंदिरात येतात आणि विडे वगैरे काय आपापल्या प्रमाणे पारंपरिकरित्या त्याप्रमाणे करतात.
मग आज मिस्टरचं नाव पण नक्कीच होणार.
हो. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सुधाकर रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सुधाकर रावांच्या दिवशी. वा, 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 क्या बात आहे. ताई, तुम्ही?
पाकळी पाकळी फुल घेते आकार, रमेश सारखे पती मिळाले, स्वप्न झाले साकार.
क्या बात आहे, स्वप्न नक्की साकार झालेलं आहे. ताई, तुम्ही मला वाटतं आज तुमच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे.
सुशिक्षित मुलीने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, अभिषेक रावांचे नाव घेते भावपूर्ण भक्तीने.
वा वा वा, खूप भावपूर्ण आहे. नक्की होणार. वा, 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 क्या बात आहे. हिंदी भाषिक, हा?
ग्रुप आहे आणि हिंदी
मग या ग्रुपवर तुम्हाला हे एक मकर संक्रांतीनिमित्त बघताय तुम्ही सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहेत आणि काही ताई सुद्धा आहेत आपल्याकडे आणि सर्वजण एकदम आनंदमय वातावरणामध्ये आज बघताय तुम्ही कामोठ्यामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, ते एकदम भरभरून गेलेलं आहे आणि इतका उत्साह आहे सर्व माता भगिनींमध्ये की आपण बघतोय समोरच गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं भरपूर असं पाहायला गेलं तर छोटी सुद्धा आहे. ए दीदी इकडे, क्या बात आहे, छोटी सुद्धा मुलगी आपल्या बघताय, खूप छोटी छोटी अशी बाळ, लहान बाळ आहे आणि सर्व एकदम उत्साहात हे मंदिर एकदम आनंदमय वातावरणात.